लोकांना.
लाडक्या बहिणीचं आता काय काय होईल ते पुढच्या 4 महिन्यात तुम्हाला दिसेल. आम्हाला महाराष्ट्राच्या अर्थकारणाला शिस्त लावायची आहे हे बोललं जाईल. महाराष्ट्राचं अर्थकारण रुळावर आणायचं आहे हे बोललं जाईल. आणि मग महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीला प्लॅटफॉर्मवर बसवलं जाईल की अर्थकारणाची गाडी रुळावरनं घसरलेली आहे, तेव्हा तुम्ही जरा प्लॅटफॉर्मवर बसा.
अगर सर, ये योजना इसी तरीके
नाही नाही, मुस्लिम समाजाची नाही. अहो, तुम्हाला एखाद्या पोराच्या तोंडाजवळ चॉकलेट न्यायचं आणि ते खेचून घ्यायचं, कशाला करता? देऊ नका ना चॉकलेट. त्यांनी काय मागितलं होतं? तुम्हाला जर 10 कोटी द्यायचेच नव्हते तर दिल्या म्हणजे देता कशाला आणि काढून घेता कशाला? कशाला एखाद्याचा अपमान करायचा जाहीररित्या? हास्यास्पद आहे ना. सरकार आहे तुम्ही. सरकार 12 कोटी जनतेचं आहे. त्याच्यातल्या 2 कोटींना आम्ही काहीच म्हणजे आता त्यांचा आणि आमचा संबंधच नाही असं करणार आहात का? तर तसं सांगून टाका.
लाडक्या बहिणीला
सर, वक्फ बोर्ड मशीन 99% देखील होत्या, तो देखील एक
चार्जिंग कंपनी चार्ज जे आहे.
दिवसभर.
एक तर पहिली गोष्ट म्हणजे EVM मशीन्सच्या बॅटऱ्या हा एक संशयाचा भाग आहे. आता जेव्हा आम्ही मागेच लागलो आहोत तेव्हा आम्ही याचा सगळ्याचा अभ्यास करणार. आता काम काहीच नाही ना उरलेलं, त्यामुळे याचा सगळ्याचा अभ्यास करावाच लागेल. आणि सर्वात म्हणजे मी जे आहे की डाटाच डिलीट करून टाकलाय मशीनमधला आणि मॉकपोल घेणार नवीन. तो का असा आहे, तो तुम्हाला पण माहीत नसेल, तो नवीन कागद टाकतात मशीनमध्ये आणि मग मशीन बंद करतात आणि सील करतात. आता परत तसं करणार म्हणजे तो डाटा गेलाय, मग नवीन असे काहीतरी वेगवेगळ्या सिम्बॉलचे हे टाकणार नावासकट आणि ती परत मोजायला लावणार. अरे, त्याच्यात काहीच आढळणार नाही. काय ते वेडेबिडे समजतं की काय महाराष्ट्रातल्या जनतेला? हे लोकांना माहीत नव्हतं, हे मलाही माहीत नव्हतं, हे आत्ता मला कळवलंय. म्हणजे इलेक्शन कमिशनच्या सुरुवातीच्या उद्योगापासनं ते आत्तापर्यंत त्यांनी महाराष्ट्र नाही, पूर्ण भारताला ते कसे फसवत आलेत. लोकसभेनंतर त्यांच्या लक्षात आलं की ह्याच्यात काहीतरी आपण आता अडकणार आणि म्हणून त्यांनी जे उद्योग केलेत ते मतदानाच्या रजिस्ट्रेशनपासनं ते आत्तापर्यंत सगळं संशयास्पद आहे.
आणि या लोकसभेचे विधानसभेच्या कार्यकाळामध्ये आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती की काही मतदान डिलीट होत आहे आणि ॲडिशन होत आहे, ते त्या गावातलेच नाही, त्या जिल्ह्यातलेच नाहीत, अशी बाहेरची मतं येत आहेत. अहो, तुम्हाला पत्रकारांना विचारतो, आपली मतदानाची यादी तरी व्यवस्थित असते का? आपण एवढा EVM आणि अशा मोठ्या मोठ्या गोष्टी करतो, आपली साधी मतदानाची यादी व्यवस्थित नसते, ॲड्रेसेस व्यवस्थित नसतात, नावं व्यवस्थित नसतात. या ECIला लाजही वाटत नाही. जर कार्यकर्ते नसतील तर मतदान 10% नाही होणार. जी खरं तर ECIने जबाबदारी घेतली आहे, स्लिपा वाटायची जबाबदारी प्रत्येकाला, तुम्ही तुमचं केंद्र कुठले आहे, ही जबाबदारी कार्यकर्त्यांची नाही आहे, ही जबाबदारी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची आहे. अहो, तुमच्याकडे स्टाफच नाही आहे. तुमच्याकडे स्टाफ नसताना तुम्ही 46 लाख मतं नोंदवूच शकत नाही. एक आणि दोन माणसांचा स्टाफ आहे तुमच्याकडे पूर्ण जिल्ह्यासाठी.
दादांचं म्हणणं झालं आहे EVM मशीनबाबत.
आम्ही कुठे म्हणतो सिद्ध झालंय?
सर, कॅमेरा लुक द्या.
आम्ही म्हटलं का सिद्ध झालं?
Sir, camera.
आम्ही म्हटलं का सिद्ध झालं? नाही म्हणत आहे. आम्ही संशय व्यक्त करतोय आणि संशय व्यक्त करण्याचा लोकशाहीमध्ये मला अधिकार आहे. मी संशय व्यक्त करतोय की 90,935, 90,935 अशा दोन माणसांना दोन वेगवेगळ्या मतदारसंघात एकाच पक्षाच्या मतात पडतात कशी? हा माझा संशय आहे, मी आरोप नाही करत आहे. तुम्ही डाटा वाईप आउट का केला हा माझा प्रश्न आहे, त्याचं उत्तर द्या. आणि उत्तर सरकारमधल्या बसलेल्या लोकांना विचारत नाही आम्ही, इलेक्शन कमिशनकडनं मागतो. आता इलेक्शन कमिशनही त्यांनी हातात घेतलंय का मला माहीत नाही.
बाबा आढावांना देखील आज भेट.
9, 11, 3 आणि 5 ह्यावेळेस पर्सेंटेज जाहीर करतात की एवढं एवढं पर्सेंट आत्तापर्यंत इथे वोटिंग झालेलं आहे. नंतर 7 आणि 9. 9ला समजा पर्सेंटेज जाहीर केलं, एक पर्सेंटेज जाहीर केलं, तर दुसऱ्या दिवशी परत त्याच्यात कशी काय वाढ होते? खरं तर माझं मत असं आहे की आमचे जेव्हा पोलिंग एजंट आतमध्ये असतात तेव्हा ती मशीन लॉक करताना त्याचा एक नंबर, एक बटन दाबलं जातं, खटकन त्या मशीनमधनं बाहेर पडतात, एवढं एवढं मतदान झालेलं आहे. याचा अर्थ कॅल्क्युलेटरनी परफेक्ट फिगर दिली की समजा 1600 मतदान झालेलं आहे, म्हणजे ते मशीन म्हणजे कॅल्क्युलेटरच आहे. 6 वाजता मशीन बंद केलं, ते मशीन बंद केल्यानंतर 1600 आलं, म्हणजे पूर्ण दिवसाचं वोटिंग आलं. ह्या पूर्ण दिवसाच्या वोटिंगमध्ये बदल कसा काय होऊ शकतो? आणि दरवेळेस तुम्ही पर्सेंटेजवर काय येता? आत्तापर्यंत या मतदारसंघात एवढं वोटिंग झालेलं आहे, ह्या नंबर 1,35,402. तुम्ही पर्सेंटेजवर का खेळता? ह्या सगळ्यामध्ये ECIची इन्व्हॉल्वमेंट आहे. साधा प्रश्न आहे की जर मशीननी सांगितलं की एवढं मतदान झालेलं आहे, तर असं दुसरं कुठलं मशीन येतं की जे म्हणतं नाही एवढं नाही एवढं झालंय? हे कसं शक्य होईल? एखादा टक्का आपण समजू शकतो, बॅलेट पेपर, ते काय ते पोस्टल बॅलेट, हा बॅलेट, तो बॅलेट, ते 1% डिस्काउंट देतो आपण. 7-7%, 70-70 लाख मतदान वाढू शकतं. आणि हे पॅटर्नाइज्ड वोटिंग कसं येतं की कोल्हापूरला एक पॅटर्न आहे, नाशिकला एक पॅटर्न आहे, साताऱ्याला एक पॅटर्न आहे. जसं कॅल्क्युलेटर स्टँडअलोन मशीन आहे तसं आपण VVPATला पण, आपण EVM पण स्टँडअलोन मशीन धरूया. साधी गोष्ट आहे, कॅल्क्युलेटर आहे ते. 1 + 1ला 2 आलं पाहिजे, 1 + 1ला अडीच येता कामा नाही ना. एक अजून एक गोष्ट जी आम्ही लक्षात आणून देतो आहोत, ज्याच्याकडे कोणाचंच लक्ष गेलं नाही, आमचंही गेलं नाही, ते म्हणजे 2019 ते 2024 लोकसभा आणि मशीनमधला डाटा वाईप आउट करता, हा आमच्या स्वातंत्र्यावरती तुम्ही घाला घालताय. आम्हाला जी आमच्याबाबत माहिती मिळवायला हवी त्याच्यावरती तुमचा अटॅक आहे. अच्छा, मला म्हणजे आता हे सगळं बोलणं चुकीचं आहे. त्या VVPATमध्ये अशी कोरी चिठ्ठी येते, त्याच्यावर ना नंबर असतो ना काय असतो ना काय असतो.
म्हणजे गेली कुठे, कितव्या नंबरची चिठ्ठी काय नाही. आणि सर्वात सोपा माझा प्रश्न आहे की 5 वाजताचा डाटा डिक्लेअर झाल्यानंतर तो 9 वाजता आणि परत दुसऱ्या दिवशी तो वाढतो कसा? 5 वाजेपर्यंत जर डाटा 50% असेल तर 9 वाजता तो 65%वर, ही 15% मात्र आली आणली कुठनं? 5 ते 6 मध्ये आपण 7 करूया, खूप गर्दी आहे, आतमध्ये खूप लोक बसलेली आहेत. 7 वाजताचा जो डाटा आहे किंवा अगदी 9 वाजेचा जो डाटा आहे त्याच्यानंतरचा 11:30 वगैरे वाजता तुमचा डाटा वाढतो आणि नवीन डाटा बाहेर येतो. मग वेळा ठेवल्यात कशाला? ह्याच्यापुढे कधीही आम्ही डाटा बाहेर करू असं सांगा ना. हे दुसऱ्या दिवशी काउंटिंग न घेण्यामागचं हे प्रमुख कारण आहे. 10-10 दिवस जे काउंटिंग लांब ठेवतात ना, ते हे मॅनेज करण्यासाठी असतं. आपल्याकडे पूर्वी जेव्हा आपण बूथवरती हे करायचो तेव्हा काय करायचो, दुसऱ्या दिवशी पेट्या यायच्या, त्या मिक्सिंग व्हायच्या, पटापट पटापट पटापट, भले 2 दिवस लागायच्या, पण त्याच्यात ट्रान्सपरन्सी होती. मतपेट्या भरून यायच्या, जायच्या, संपलं. इथे मतपेट्या आणतो, त्या मतपेट्यात आहे काय कोणाला माहीत नाही, कोणाची आहेत कोणाला माहीत नाही, आंधळी कोशिंबीर खेळत असतो. तेव्हा मतदानाचं झालेली आंधळी कोशिंबीर ही आमच्यासमोर उघडी करावी. आम्ही आंधळे नाही, आम्ही डोळस आहोत आणि आमच्या लोकशाहीच्या रक्षणार्थ आम्ही बांधतो आहोत. कारण का पुढच्या पिढीच्या हातात जेव्हा आपण भारत देऊ तेव्हा भारत रशिया आणि पुतीनचा रशिया म्हणून देण्याचं धाडस आम्ही करू शकणार नाही. आम्ही लढणार, लढत राहणार. कोणाला वाटत असेल की हरले म्हणून करतायत तर मी इथं जिंकलेलो आहे, पण तरीही मी नेहमी प्रश्न विचारायचो की तुम्ही वोटिंग मशीनवर विश्वासच कसा ठेवता? जर जगातल्या सगळ्या देशांमधनं EVM हळूहळू हळू बाहेर काढले, सर्वात जुनी लोकशाही या देशामधली जगामधली कुठली आहे? United Kingdom. आहे का तिथे EVM? नाही. अमेरिकेत आहे का तिथे EVM? नाही. का नाही? तर त्यांना ट्रान्सपरन्सी ठेवायची की लोकांना एका पैशाचाही संशय येऊ नये की मी दिलेलं मत मलाच माहीत नाही, मी लेबरला दिलाय का लिबरलला दिलाय. हे तिथे दोन पार्ट्या ना, एक लिबरल आणि लिबरल.
कन्झर्वेटिव्ह. तुम्ही कोणाला दिलंय? तुम्ही याला दिलंय. इथे मी बटन दाबलं, गेलं कुठे? तो शोध घ्यावा लागेल आणि तो आम्ही घेत राहणार आता.
अजित पवार.
पूर्ण महाराष्ट्राच्या विचारार्थ एक नवीन गोष्ट जी आमच्या ध्यानात येते ती सांगतोय की कित्येक उमेदवारांनी रिकाउंटिंगसाठी अर्ज केलेले आहेत. रिकाउंटिंगसाठी तुम्हाला 5% अधिकार आहे, पण ते रिकाउंटिंग करत असताना जी वोटिंग मशीन आहे त्या वोटिंग मशीनमधला पूर्ण डाटा काढून टाकायचा, पूर्ण डाटा काढून टाकायचा, वाईप आउट करून टाकायचा, तो शिल्लकच ठेवायचा नाही. नवीन मशीन आणायची, म्हणजे तीच मशीन पण जुना डाटा नाही. आणि मग परत त्याच्यावरती मॉकपोल घ्यायचं आणि ते मॉकपोल घेऊन चेक करायचं की मशीन बरोबर आहे की नाही. जुना डाटा काढून नवीन डाटा चेक करायचा. हा, हे उद्योग करायचंच कशाला? जे मशीन आम्हाला तपासायचं आहे तेच तपासू द्या ना. जेव्हा आपण एखाद्या परीक्षा दिल्यानंतर जेव्हा रिचेकिंग किंवा रिव्हॅल्युएशनला जातो तेव्हा आपल्यासमोर जुनाच पेपर आणतात ना, का असं सांगतात की आता हे नवीन प्रश्न घ्या, नवीन उत्तर लिहा, मग आम्ही बघतो कसं आहे तुमचं. काहीतरी लपवण्यासाठी म्हणून तुम्ही हे करताय ना. साधा प्रश्न आहे की मला माझं मशीन कसं चाललंय ते दाखवायचंय, तेच मशीन माझ्यासमोर दाखवा ना. बरे 5 दाखवा, 2 दाखवा, 4 दाखवा, पण जे मशीन ऑपरेटिव्ह होतं तेच ऑपरेटिव्ह मशीन आमच्यासमोर आणा. त्या सगळ्या मशीन्समधला डाटा वाईप आउट करणार, मग कशाला तपासायचे? फेर तपासणी करायचीच कशाला? हे सगळे लपवाछप्पीचे उद्योग करताय कशाला? ट्रान्सपरन्सी का नाही? दुसरी गोष्ट, आपली जी EVM आहे त्या EVM मधलं सर्किट्स कुठल्या कुठल्या देशात मॅन्युफॅक्चर होतात? एकही मशीन अशी नाही की ज्याचे सगळे पार्ट्स भारतात बनले आहेत. ह्या रिपोलिंग रिकाउंटिंगवरनच तुमच्या लक्षात येईल की याच्यात झोल आहे. तुम्ही डाटा वाईप आउट का करता? तुम्ही चिठ्ठ्या ठेवता, VVPAT मधल्या चिठ्ठ्या ठेवता आणि मेन मशीन मधला डाटा वाईप आउट करता, याचा अर्थ काय?
दुसरी गोष्ट,
ईव्हीएम संदर्भातली लढाई
ते मला माहिती ते
या वयामध्ये त्यांना बसावं
या वयामध्ये
त्यांच्यावर
लागतंय.
महापालिकेच्या निवडणुकीबाबतीत.
काय वाटतं, अण्णा हजारे कुठेतरी या संदर्भात उतरले पाहिजे होते.
हे बघा, मला कोणाबद्दल काही बोलायचं नाही. प्रश्न असा आहे की या देशामध्ये जेव्हा जेव्हा सत्तेचा वापर करून लोकशाही दाबण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा एक माणूस उभा राहिला. स्वातंत्र्याच्या आंदोलनाला दिशा कुणी कितीही काही म्हणू, ही महात्मा गांधींनी दिली. जेव्हा दुसऱ्या स्वातंत्र्य लढ्याची वेळ आली आणि सत्ता केंद्रित होते असं दिसलं तेव्हा जयप्रकाश नारायण बाहेर आले. बोफोर्सच्या प्रकरणामध्ये खरं तर ते किती चूक किती बरोबर त्याच्यावरती माझं हे नाही, कारण का त्याच्यातनंच भारताच्या राजकारणाचे 12 वाजले. तेव्हा एक विश्वनाथ प्रताप सिंग नावाचा माणूस बाहेर आला, पण त्यांनी सर्वात चांगलं काम काय केलं, तो OBCला रिझर्वेशन दिलं. तसं ह्या लढ्यामध्ये एक त्यागी, निस्वार्थपणाने लोकांसाठी लढणारा असा एखादा योद्धा लागेल जो ही लढाई लढेल. कारण का ही लढाई आता घराघरापर्यंत पोहोचलेली आहे आणि प्रत्येक घरात त्याच्यावरती संशय व्यक्त होतो. एक म्हणजे असं तुम्ही 10 आणि 12 सीट दिलं नसतं तर एवढा संशय व्यक्त झाला नसता. पण एवढी अशी काही वादळ नव्हती की वडाचं झाडही उडून गेलं, वरती गेलं 20 फूट. असं कधी वादळच आलेलं नाही की वडाचं झाड 20 फूट उडालं.
सुप्रीम कोर्ट आणि आम्हाला सुद्धा तर कुठेतरी त्यावेळेस दिसलं नाही का मशीन?
नाही, मी तर पहिल्यापासून सांगतोय, म्हणून माझा मी का बोलतोय ती मी पहिल्यापासून सांगतोय EVM वरती विश्वासच ठेवू नका.
हां.
मी पहिल्यापासून सांगतो EVM वर विश्वास ठेवू नका. आणि त्यांच्यातला एक शहाणा बोलला ना की जितेंद्र आव्हाडांनी राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरला तयार व्हा. चल आणि बॅलेट पेपर जा इलेक्शन कमिशनकडे, बॅलेट पेपरवर घोषणा करावी, मी राजीनामा देतो आणि परत निवडणूक लढवतो आणि परत लाखाच्या मतांनी निवडून येऊन दाखवतो. अरे काहीतरी अक्कल वापरा, ते असं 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 करत करायचं. हे घाट. चला जा म्हणा तुमच्या गव्हर्नमेंटकडनं. आणि एक विधानसभेमध्ये आम्हाला मत बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यायची आहे, तुम्ही परमिशन द्या. तुमची जाम चालते ना आजकाल, घ्या परमिशन, मी परत निवडणूक लढायला तयार आहे. अरे मी जितेंद्र आव्हाड आहे, 4 वेळा पक्ष बदलत नाही, एका बापाचा तो एकाच बापाचा आहे.
सर, वेगळा प्रश्न.